नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण या योजनेबद्दल. ज्यांचे ज्यांचे पैसे आले नाहीत त्यांची महत्त्वाची कारणं काय आहेत या सर्वांची उत्तरं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. पैसे ज्यांना आलेले आहेत ते आलेले आहेत, त्यांच्याबद्दल अभिनंदन सरकारचंही, आणि ज्यांना आलेले नाहीत त्यासाठी 2 ते 3 टप्पे करण्यात आलेले आहेत. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचे पैसे येणार आहेत का, त्यासाठी तुम्ही पात्र आहात का, याची सर्व सविस्तर माहिती आपण देणार आहोत. आणि महत्त्वाचा सर्वात मुद्दा म्हणजे या योजनेच्या अंतर्गत तुमच्या ज्या काही त्रुटी आहेत किंवा तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्यासाठी गव्हर्नमेंटने आता टोल फ्री क्रमांक 1 जारी केलेला आहे. म्हणजे तुम्हाला ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही डायरेक्ट वैयक्तिक जी लाडकी बहीण योजनेची जी काही टीम आहे, जी काही कागदपत्र पडताळणी करत आहे त्याशी तुम्ही डायरेक्ट बोलू शकता. यासाठी जो काही संपर्क क्रमांक तुम्हाला दिला आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या माहितीचा आणि संपूर्ण खात्रीलायक असा व्हिडिओ बनला आहे. त्यामुळे चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर चला वेळ न घालवता आपण पहिल्यांदा बघूया की तुमचे फॉर्म अप्रूव्हल जे झालेले आहेत त्यांना पैसे कधी येणार आहेत, आणि जरी अप्रूव्हल झाले असतील तरी तुम्हाला काय काम करायचं आहे की तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात पैसे येतील. तर ज्यांनी ज्यांनी मोबाईलवरती फॉर्म भरला होता त्यांचे त्यांचे फॉर्म जे काही चेक करायचे आहे ते तुम्ही मोबाईलवरती चेक करू शकता. तिथं पूर्ण रिव्ह्यू किंवा इन रिव्ह्यू पेंडिंग असे येत असेल, पेंडिंग येत असेल तर तुमचा फॉर्म अजून चेकिंगमध्ये आहे. आणि ज्यांना ज्यांना पैसे आले ते पैसे आलेले आहेत 31 जुलैच्या अगोदर ज्यांचे अर्ज मंजूर झाले होते त्यांना सर्वांना पैसे आलेले आहेत, त्यांच्या अकाउंटवरती पैसे आलेले आहेत, सर्वांनी पैसे आले असे आम्हाला कमेंटही करून सांगितले आहेत. आता या दुसरा मुद्दा असाही आहे की 31 जुलैच्या अगोदर आम्हाला फॉर्म आमचा अप्रूव्हल झालेला आहे, पण तरीही आम्हाला पैसे आलेले नाहीत. ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झाले 31 जुलैच्या अगोदर म्हणतोय मी, त्यांचे फॉर्म जे मंजूर झाले आणि त्यांच्या आधारला जे काही सीडिंग होती बँक त्याच्यावरती सर्वांना पैसे आले आहेत. आता तुमचा फॉर्म अप्रूव्हल असेल 31 डिसेंबरच्या अगोदर, पण तुमच्या आधारला बँक त्यावेळी लिंक नसणार आहे आणि ते त्यावेळी जास्तीत जास्त माहिती जणांना माहिती नव्हतंय. पैसे यायला चालू झाल्यानंतर माहिती झाला. आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तसं जागृती केली होती, पण व्हिडिओ लिमिटेड पोहोचला, बऱ्याच जणांना हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे होता, शेअर करायला पाहिजे होता. त्यामुळे अशा महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणं हे आपण गरजेचं आहे आणि त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. 31 जुलैच्या अगोदर ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, तुम्हाला अप्रूव्हलचा मेसेजही आलेला आहे, पण त्यांच्या खात्याला पैसे आलेले नाहीत, कारण तुमच्या आधारला कोणतीही बँक सीडिंग नसल्यामुळे ते पैसे आलेले नाहीत. पण तरीही काळजी करण्याचं कारण नाही, ज्यांना पैसे आले नाहीत, ज्यांचे फॉर्म 31 जुलैच्या अगोदर होते त्यांनाही आणि ज्या 31 जुलैच्या नंतर अप्रूव्हल झालेत त्यांनाही काळजी करण्याचं काही कारण नाही, त्यांचे पैसे हे दुसऱ्या टप्प्यात येणार आहेत. म्हणजे दुसरा टप्पा हा कधी चालू होणार आहे, तर दुसरा टप्पा हा चालू होणार आहे 26 ऑगस्ट पर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म आता अप्रूव्ह होणार आहेत त्यांना सप्टेंबर महिन्यात पैसे चालू द्यायला चालू होणार आहे. आता तुम्ही काळजी घेणं ही गरजेचं आहे की तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे का हे बघणे. तुमचा अर्ज जर मंजूर असेल तर तुमच्या आधार कार्डला कोणती बँक सीडिंग आहे हे तुम्ही चेक करायचं आहे. जर नसेल तर लवकरात लवकर ती सीडिंग करून घ्या. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला सुद्धा ही विनंती केली होती की बँकेमध्ये लवकरात लवकर सीडिंग करून घ्यायची प्रक्रिया ही यावरती जरा लक्ष दिलं पाहिजे असं आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्या अशा भरपूर कमेंट आहेत की बँकेत आम्ही गेलो, 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, पण तरीही लिंक झालेलं नाही, अजूनही आम्हाला वेबसाईटवर दाखवलं जात नाही. तर त्या नादात न लागता आपल्याला पैसे यायचे, आपल्याला लाभ घ्यायचा आहे तर तुम्ही पोस्टात अकाउंट काढा. पोस्टात आमच्या घरातल्यांचं अकाउंट काढलं होतं, त्यावेळेला आम्ही बघितलं की 24 तासात तुमच्या आधारला पोस्टाची बँक ही सीडिंग होते. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला पैसे यायला मदत होईल. त्यामुळे जास्तीत जास्त वेळ न घालवता तुम्ही अजूनही जर तुमच्या बँकेत लिंक आधार सीडिंग झालं नसेल, फॉर्म देऊनही जर झालं नसेल तर तुम्ही पोस्टात अकाउंट काढू शकता. हा सर्वात सोपा उपाय आहे. आता विषय येतो की आमचा अप्रुव्हल अजून नाही, अजून आमचा पेंडिंग आहे, तर त्याचं काम चालू आहे. तुम्हाला त्या डेस्कटॉपवरती, या डेस्कटॉपवरती तुम्हाला दिसत असेल, हे बघा इथं ladkibahin.maharashtra.government.in असं टाकल्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस होतो. ज्यांनी ज्यांनी पीसीवरती फॉर्म भरला होता, म्हणजे मोबाईलवरचं ॲप चालायचं बंद झालं, त्यावेळेला एक वेबसाईट दिली गेली, त्या वेबसाईटवरून ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांना इथं असं लॉग इनचा ऑप्शन येतो, लॉग इनचा आवश्यक कागदपत्रे वगैरे असं येतो. त्यांनी इथं लॉग इन करून इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. बघा इथं असं लॉग इन सक्सेस म्हणून येतंय. लॉग इन सक्सेस म्हणून आल्यानंतर हा तुमचा हा इंटरफेस ओपन होतोय. इंटरफेस ओपन झाल्यानंतर केलेला अर्ज यावरती क्लिक करायचं. केलेला अर्जावरती क्लिक केल्यानंतर हे बघा मित्रांनो, केलेला अर्ज मध्ये असं तुम्हाला हा इंटरफेस दिसेल. तुमचा अर्ज, तुमचा पूर्ण अर्ज इथे दिसेल. इथं बघा ऍप्लिकेशन स्टेटस, इथं तुम्हाला ऍप्लिकेशन स्टेटस दिसणार आहे. इथं पेंडिंग असेल तर तुमचा अजूनही फॉर्म हा अप्रुव्हलला आहे असं तुम्ही समजून घ्या. तुमचा फॉर्मला अजूनही चेकिंग चालू आहे, त्यामुळे चेकिंग झाल्यानंतर तुम्हाला पैसे येतील. हा फॉर्म तुमचा ऑगस्टच्या अगोदर जर अर्ज मंजूर झाला, अप्रुव्हल म्हणून आलं, तर तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि आता आनंदाची बातमी ही आहे की तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात जे पैसे येणार आहेत ते आता ह्या पहिल्या टप्प्यात तुम्हाला पैसे आले ते 3000 आले, पण दुसऱ्या टप्प्यात येणारे पैसे असे आहेत 4500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. कारण 3 महिन्याचे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्याचे पैसे एकूण 4500 रुपये सरकार तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही नाराज न होता, निराश न होता फक्त तुमचा इथं हे स्टेटस वरची वर चेक करत जावा. कारण काय आहे की तुमचे फॉर्म आता हे चेकिंगला चालू झाले आहेत. तुम्हाला मी दाखवतो याच्यावरती. बघा आपण जर मेन वेबसाईटवरती आलं तर बघा तुम्ही पोर्टलवर प्राप्त अर्जांची एकूण संख्या इथे दाखवली आहे. तर एकूण संख्या किती आहे बघा, 68,01,459 अशी पोर्टलवरती प्राप्त झालेल्यांची संख्या आहे. म्हणजे 68 लाख महिलांनी पोर्टलवरती फॉर्म भरला होता. त्यातले मंजूर अर्जांची संख्या सुद्धा त्यांनी इथे दिलेली आहे की पोर्टलवर मंजूर अर्जांची संख्या 11,43,395, म्हणजे 11 लाख फॉर्म आतापर्यंत पोर्टलवरचे चेकिंग झालेले आहेत. आता यामध्ये अजून पोर्टलवर एकूण लाभार्थ्यांची संख्या त्यांनी दाखवली नाही, म्हणजे तुम्हाला ज्यावेळेला पैसे मिळतील त्यावेळेला इथं त्याची संख्या दाखवली जाईल, ते आता दाखवली जाणार नाही. पण तुमचे अर्ज, एकूण अर्जाची मंजूर अर्ज, म्हणजे यात रिजेक्ट किती झाले हे इथे दिलेले नाही, पण मंजूर अर्ज तुमचे 11 लाख झाले आहेत, म्हणजे यामध्ये तुमचाही फॉर्म असू शकतो. त्यामुळे तुम्ही, मी जसं तुम्हाला मगाशी दाखवलं तसं तुम्ही लॉग इन करून तुमचा अर्ज कोणत्या स्थितीत आहे हे तुम्ही चेक करा. हे चेक करणं गरजेचं आहे. तुमचा जर अप्रूव्ह झाला असेल तर दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला नक्की पैसे येणार.
अप्रूव्ह झाला असेल तरी तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुमच्या आधारला बँक कोणती सीडिंग आहे ते बघा. आणि ते जर तुम्हाला माहिती नसेल कसं चेक करायचं आहे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तो जाऊन चेक करू शकता किंवा आपल्या चॅनलवरती तुम्हाला त्याचे व्हिडिओ मिळून जातील, ते तुम्ही नक्की बघा. आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांची सर्व उत्तरे आम्ही चॅनलवरती दिले आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा चॅनलवरती उपलब्ध आहेत. एखाद्या लाभार्थ्याचा अकाउंट हे महाराष्ट्र बँकेत असेल, समजा महाराष्ट्र बँकेत असेल आणि त्यांनी महाराष्ट्र बँकेचंच अकाउंट फॉर्म भरताना तुम्ही दिला असेल, पण तुमचे पैसे पोस्टाच्या बँकेत जमा झाले असेल. आता हे कसं कळणार तुम्हाला? तुम्ही पोस्टाच्या याचा मेसेज लवकरात लवकर येत नाही. बऱ्याच बँकेचे मेसेज बऱ्याच महिलांना आलेले नाहीत, आमच्या घरात सुद्धा एक मेसेज आलेले नव्हते. मग त्यामुळे त्याचे टोल फ्री नंबर जे आहेत त्याच्यावरती फक्त मिस कॉल द्यायचा आहे, म्हणजे आणि तो कॉल आपोआप कट होतो, तुम्हाला मेसेज येतो, तुमचा पण रजिस्टर मोबाईल नंबर पाहिजे. त्याची सविस्तर माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो, तिथून जाऊन चेक करू शकता किंवा आमच्या चॅनलवरती तुम्ही जाऊन भेट द्या, तिथे तुम्हाला सर्व माहिती दिली आहे. त्याचा थंबनेल मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवतो. अशा थंबनेलचा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही जाऊन बघा, त्यामध्ये सर्व बँकेचे टोल फ्री नंबर दिलेले आहे. पुढची आता माहिती जी महत्वाची माहिती आहे ती तुम्हाला मी आता सांगणार आहे की पोर्टलवरती जर तुम्हाला अजूनही फॉर्म तुमचा पेंडिंग असेल, व्यक्तिगत नेत्यांचे अभियान किंवा कॅम्प वगैरे लावण्यात आले आणि ते कॅम्प लावण्यात आल्यानंतर त्यात त्यांनी कागदपत्र घेतली आणि त्या कागदपत्रांची स्थिती काय आहे हे तुम्हाला अजूनही समजत नाही. असे बरेच केसेस आहेत, कारण कॅम्प कोण घेतला आपण त्यांचे मोबाईल नंबर घेतलेले नसतात, त्यामुळे ते माहिती नसतं. पण तुम्हाला त्यासाठी आता सरकारने सर्वात चांगली अशी योजना यामध्ये ऍड केलेली आहे, ती म्हणजे हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक. इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबर त्यांनी दिलेला आहे. आता सुविधा ती उपलब्ध केली आहे या पोर्टलवरती. 181 असा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही तुमच्या नंबरवरून कॉल करून तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर त्यांना सांगायचा आहे आणि आधार कार्ड नंबर सांगितल्यानंतर ते तुम्हाला सर्व डिटेल देतील. तुमचा फॉर्म पेंडिंग आहे, अप्रूव्हल आहे, नाही अप्रूव्हल, काय झालं किंवा त्याचा ID password काय आहे हे तुम्हाला देतील. तो फॉर्म कसा भरला, त्या फॉर्मची स्थिती काय आहे, याची सर्व माहिती तुम्हाला या नंबरवरती मिळणार आहे. आता फक्त एवढंच की लक्षात घ्या, 11 लाख फॉर्म तुमचे मंजूर झालेत आणि भरले आहेत 68 लाख. म्हणजे आता प्रत्येक महिला भगिनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येक जण त्या नंबरला कॉल करतील, त्यामुळे फोन तो बिझी येऊ शकतोय. त्यामुळे बिझी जरी आला तरी तुम्ही कॉल करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त त्यांनी सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत. सरकार सुद्धा या बाबतीत समर्पक अशी भूमिका घेत आहे, कारण संपर्क टोल फ्री क्रमांक त्यांनी जाहीर केलाय म्हणजे त्यांची जास्तीत जास्त अजूनही तुमच्या ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी देण्याचा त्यांनी प्रयत्न करत आहेत. तर महिलांना तुम्हाला आता हा टोल फ्री नंबर मिळालेला आहे. अशाच नवीन नवीन अपडेट्स आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वांना देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जे काही अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करून सांगा, त्या कमेंटची उत्तर देण्याची आमची टीम नक्कीच प्रयत्न करेल. टेलिग्राम ग्रुप आहे त्यावरती जॉईन व्हा, Whatsapp ग्रुप आहे त्यावरती जॉईन होऊ शकता. तर चला परत भेटू नवीन एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.